आजच्या कार्यक्रमात जे
हॅलो फ्रेंड्स, आम्ही आलो आहे इंदिरानगरला आणि इकडे अग्निहोत्र, सामूहिक अग्निहोत्राचा कार्यक्रम आहे.
आपल्या इंदिरानगर भागातील विविध मंदिरं, समाज मंदिरं, प्रार्थना स्थळ जे सत्कारार्थी आहेत, कृपया माझ्याशी संपर्क करावा.
तर तुम्हाला मी व्हिडिओमध्ये दाखवतेच आहे. माझी मैत्रीण आहे शोभा आणि आम्ही खूप दिवसांनी इथे भेटलो.
धन्यवाद.
तुम्ही तिला ओळखताच. माझ्या इव्हेंटमध्ये ती सहभागी होती, तर आपली हेअर आर्टिस्ट होती. तर आम्ही आता इथे भेटलोय आणि ह्या ताई पण मला भेटल्या आहेत.
कृपया महिलांनी अग्निकुंडापासून बाजूला व्हायचं आहे.
तर असं आम्ही या कार्यक्रमाला आलोय. इथे श्री स्वामी समर्थ केंद्र आणि असं त्यांनी सामूहिक अग्निहोत्र कार्यक्रम ठेवलेला आहे.
कुठल्याही प्रकारे अग्निहोत्राला स्पर्श होऊ नये.
अग्निहोत्र म्हणजे काय हे मी या व्हिडिओमध्ये तुम्हाला स्पष्ट सांगणार आहे की नेमकी काय आहे, इथे होम वगैरे कसले मांडलेत वगैरे, तर हे मी सगळं तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे, तर शेवटपर्यंत बघा.
काळजी घ्या.
शांती नांदावी यासाठी त्यांनी शाश्वत वैदिक ज्ञानावर आधारित अग्निहोत्र आणि पंचसाधन मार्गाचा दिव्य संदेश विश्वाला दिला.
श्रीमान देवांग जानी.
अग्निहोत्र प्रक्रिया एक अशी वैदिक उपासना आहे जी आपल्या अंतर्बाह्य जगाचं संतुलन साधून जीवनाला पोषित, विकसित आणि संपन्न करते. अग्निहोत्र हे एक विलक्षण तंत्रज्ञान आहे ज्याचं आचरण आज संपूर्ण जगामध्ये अनेक लोक करत आहेत. सूर्योदय आणि सूर्यास्त या निसर्गाच्या तालचक्राशी जीवसृष्टीचे बायोक्लॉक्स आणि अग्निहोत्राचं तंत्र निगडित असल्यानं त्याचं आचरण ठीक स्थानिक सूर्योदय आणि सूर्यास्ताच्या वेळेवर केलं जातं.
सामूहिक अग्निहोत्र कार्यक्रम संपन्न होतोय याचा मनस्वी आनंद आहे. विश्व फाउंडेशन शिवपुरी अक्कलकोट आणि अष्टविनायक मित्रमंडळ व माऊली संस्था राजीवनगर यांच्या संयुक्त विद्यमाने हा नाशिकमध्ये प्रथमच सामूहिक अग्निहोत्र कार्यक्रम होतोय. मी सर्व मान्यवरांचं या ठिकाणी स्वागत करतो. कार्यक्रमाला उशीर होऊ नये, कारण अग्निहोत्राची वेळ ठरलेली आहे. त्यामुळे मी आजचे उपस्थित डॉक्टर योगेश वारे, ज्यांची अग्निहोत्र या विषयात PhD आहे, आपल्या नाशिक भागात राहणारे, अग्निहोत्र या विषयावरती त्याचं प्रभुत्व आहे, त्याच्याबद्दल मार्गदर्शन ते करतात. स्वतःच्या वास्तूमध्ये त्यांनी उत्तम असं अग्निहोत्राचं स्थान तयार केलेलं आहे. नागरिकांनी ते अशी मी तुम्हाला विनंती करतो.
मी अधिक
नावाचा यज्ञ केला होता, सर्वांना परिचित आहे. पांडवांनी देखील काशीमध्ये 10 अश्वमेध केले होते, म्हणून तिथल्या घाटाचं नाव दशाश्वमेध घाट असं ठेवण्यात आलेलं आहे. असे ही सगळी वैदिक परंपरा आहे. अग्निहोत्र करणं म्हणजे वेदाचं आचरण करणं. This is direct application of Veda असं याचं महत्व आहे. याच्यामध्ये एक प्रार्थना म्हटली जाते, श्रद्धां मेधां यशप्रज्ञां विद्यां पुष्टिं श्रियं बलम तेजम आयुष्यम आरोग्यम देहि मे हव्यवाहनम. आता हा अग्नी आहे, अग्नीच्या उपासनेने या सगळ्या गोष्टींची प्राप्ती होते. श्रद्धा, मेधा, बुद्धिमत्ता मिळते उत्तम, सर्वांना याचा लाभ होतो. त्याच्यानंतर आपल्याला या अंगीकृत कामामध्ये यश मिळवून देण्याचं काम देखील अग्नी करत असतो. ही तेजाची उपासना आहे आणि पंचमहाभूतातील एक प्रमुख अग्नी, याच्यामध्ये आपण जी आहुती देतो ती देवतांपर्यंत पोहोचते आणि त्या योगे प्रकृती जी आहे ती पुष्ट होत असते आणि जे अन्नसाखळी आहे किंवा जलचक्र आहे हे व्यवस्थित त्याचं व्यवस्थापन होतं आणि उत्तम प्रकारे वर्षावृष्टी ही सगळीकडे होते. उत्तम प्रकारचं अन्नोत्पादन, औषधी उत्पादन होतं आणि त्यामुळे आपलं सगळ्यांचं जीवनमान जे आहे हे आदर्श पद्धतीने व्यतीत करण्यासाठी मदत होते. म्हणून अग्निहोत्र करणं हे अतिशय गरजेचं आहे. आपली संस्कृती आर्य संस्कृती, सिंधू संस्कृती आहे. निसर्गाच्या जवळ जाणं आणि निसर्गाच्या सान्निध्यामध्ये या सगळ्या गोष्टी करणं, यामध्ये वापरण्यात जाणारी सगळी साधन सामग्री आहे ती देखील आपण गायीपासून उत्पन्न झालेल्या शेणापासून गौऱ्या, त्याच्यानंतर गाईच्या दुधातून उत्पन्न झालेलं तूप हे आहुतीसाठी वापरत असतो. अशा या त्याच्यानंतर तांदूळ वापरत असतो किंवा अन्य हवीरद्रव्य वापरत असतो. तर यामुळे त्या विशिष्ट कालावधीमध्ये आपण जी आहुती देतो म्हणजे जेव्हा सूर्य अस्त होतो तेव्हा आणि सूर्य उदय होतो तेव्हा, ही जी उपासना आहे ही संध्याकाळी आणि सकाळी करायची आहे. सकाळी आणि संध्याकाळी नाही. संध्याकाळी व्रताला आरंभ होतो आणि सकाळी त्याची सांगता होते. असं दिवसाच्या संधिकालामध्ये हे अग्निहोत्र केलं जातं. या अग्निहोत्राचाच एक भाग, मुख्य भाग, यातला जो आहुतीचा विभाग आहे किंवा ज्या ज्या देवतांना आहुती दिली जाते तर त्याच आहुती घेऊन आपण हे अग्निहोत्र करणार आहोत. प्रत्यक्ष जे अग्निहोत्र आहे ते वैदिक पद्धतीने जर करायचं झालं तर त्याच्यासाठी मोठा विधी आहे, मोठा यज्ञ यागादी कर्म करून मग त्या सगळ्या गोष्टी कराव्या लागतात आणि मग त्याचं आचरण करावं लागतं, त्याला नित्य अग्निहोत्र असं म्हणतात. आणि आपण जे आज इथे करणार आहोत हे त्या अग्निहोत्रातली जी प्रकृती आहे त्याचा जो गाभा आहे तो घेऊन तो फक्त आपण इथे करणार आहोत, जेणेकरून आपण सर्वसामान्य लोक सहजपणे त्या दिशेने जाऊ शकतो. आणि कालांतराने जेव्हा आपली पात्रता वाढेल, जन्मोजन्मांतरी जेव्हा आपली पात्रता वाढेल, तेव्हा आपण प्रत्यक्ष अग्निहोत्रासाठी जेव्हा पात्र होऊ तेव्हा कदाचित आपल्याला प्रत्यक्ष अग्निहोत्राचे योगदान देता येईल. पण त्या दिशेने जाण्याकरता आधी हरिनाम घ्यावं लागतं, मग आपल्याला पुढे साक्षात्कार होतो, मग ज्ञानाचा जे द्वार असतं ते उघडतं.
संचालक आहेत श्री यशस्वी कन्स्ट्रक्शनचे. यांच्याबद्दल सांगायचं म्हणजे आपल्या नववर्षाला जी स्वागत यात्रा निघते नाशिकमध्ये भव्य, ह्याची मुहूर्तमेढ त्यांनी रोवली. महाराष्ट्रामध्ये डोंबिवलीमध्ये सुरू झालं आणि नाशिकमध्ये त्यांनी पहिल्यांदा ही स्वागत यात्रा यशस्वी करून दाखवली. आज तिला मोठं स्वरूप आलेलं आहे. कृष्ण हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम.
त्यांना काही अडचण असेल तर प्लीज हात वर करा. आपले स्वयंसेवक आहेत, ते मदत करतील. पात्र प्रज्वलित करताना कृपया काळजी घ्यावी की काड्यापेटीची काडी पात्रात टाकू नये. ती बाजूला जो बोर्ड दिला आहे त्याच्यावर ठेवावी. आपल्याला कापूर पण दिलेला आहे. पात्र छान प्रज्वलित होत आहेत. सुंदर असं वातावरण तयार झालेलं आहे. सूर्यास्ताचं संधिकाळाची वेळ जवळ येते. 6 वाजून 3 मिनिटाचा आजचा सूर्यास्त आहे. 3 मिनिटं आणि 10 सेकंद उरलेली आहेत. ज्यांचं पेटलं जात नाहीये, काही अडचण येते तर प्लीज त्यांना पुढच्या रांगेमध्ये आपले स्वयंसेवक कोणी असतील तर पहिल्या रांगेत काही अडचण आहे. अजून 2 मिनिट आणि 25 सेकंद बाकी आहे. आपल्या समोर मंत्र लिहिलेले आहेत. आपण मंत्रांचे उच्चारण एकदा केलेलं आहे. आता समोर मंत्र आहे, आम्ही पण म्हणणार आहोत. आहे. आता 1 मिनिट आणि 10 सेकंद उरलेली आहेत. आपण द्रोण हातात घेऊन आहुतीचे दोन भाग करावे. पहिल्या आहुतीच्या स्वाहा म्हणताना आपल्याला आहुती अग्नीला अर्पण करायची आहे
पाच बोटं लावायचे ना, असं घास होतो.
आणि नंतर द्रोण बाजूला ठेवायचा आहे. आपल्याला द्रोणासहित आहुती अग्नीमध्ये अर्पण करायची नाहीये. 45 सेकंद बाकी आहे. सगळेजण आहुती घेऊन तयार आहे हातात. सगळ्यांनी आहुतीचा द्रोण डाव्या हातात घेऊन उजव्या हाताने आपल्याला आहुती अर्पण करायची आहे. 30 सेकंद बाकी आहे. 20 सेकंद बाकी आहेत. सर्वांनी आहुतीचं उच्चारण करायचं आहे. 10 सेकंद. 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1. अग्नये स्वाहा. अग्नये इदं नमः. प्रजापतये स्वाहा. प्रजापतये इदं नमः.
हा, पहिला आणि दुसरा.
2 मिनिट अग्नीकडे
यानंतर जी पूजा आहे ती 5 मिनिटाची आहे, पण थोडंसं इतर कार्यक्रम पण त्यामध्ये होते. पण अशी आमची पूजा जी आहे ती संपन्न झाली. तुम्हाला कसा वाटला आजचा व्हिडिओ आणि कशी वाटली अग्निहोत्री पूजा, कमेंटमध्ये नक्की सांगा.
त्यामुळे आपण
व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.